लेका व्हॅलेंटाईन वीक लेका चालू झालाय, पण ह्यो बी व्हॅलेंटाईन माझा सुना सुनाच जाणार.
का का
का म्हणजे बायको लेका पळून गेली या. तुम्हाला सांगतो अध्यक्ष, बायको असताना असला व्हॅलेंटाईन आम्ही साजरा करायचो. आता काय एकटंच आपल्या ह्या चगळागत बसायचं जळत.
आईला मला पण वाटतंय एकांतीत कोणाला तरी घेऊन जावं आणि व्हॅलेंटाईन डे साजरा करावा.
ए अरे बहानावर ये, नाही तर पडशील ह्या जाळात आणि जळून तोंडाचं होईल भगुल आणि तुझा व्हॅलेंटाईन डे इथंच साजरा होईल. <laughs> हा.
तुम्हाला सांगू का अध्यक्ष, लगीन झालेल्या माणसाच्या आयुष्यात ना व्हॅलेंटाईन डे नसतो, नुसताच बेलेंटाईन डे असतो. बायकोच्या हातात कायम लाटणंच असतंय.
अरे देवा, ही तुझ्या बाबतीत असेल. आणि हे बघ, लग्न झालेल्या माणसानं आपल्या बायकोलाच व्हॅलेंटाईन म्हणावं आणि तिला जीव लावावा का.
बायका बी तसल्या गुणाच्या लागते त्या, तुम्ही नका सांगू.
अरे बायका गुणाच्या लागायला आपण बी नीट वागावं लागतं. बायकोला प्रेमानं बोललं, प्रेमानं वागावलं की ती लावती की जीव.
माझा आहे ना ह्या व्हॅलेंटाईन डे वर विश्वासच नाही अजिबात.
का रे?
अहो माझ्या पण आयुष्यात एक पोरगी होती.
काय बोलतोय? मला कधी बोलला नाही तो.
ती काय पेपरात छापायचं का ढोलकी वाजवून सांगायचं होतं सगळीकडे. अरे काय गोष्टी जरा गुपित ठेवाव्या लागते त्या.
होय.
अरे पुढं काय झालं सांग की.
अगदी चांगली ऐकायची हौस आहे तुम्हाला.
अरे सांग पुढं काय झालं.
अहो व्हॅलेंटाईनच्या त्या आठवड्यात रोज डेला रोज दिला, टेडी डेला टेडी दिला, चॉकलेट दिला चॉकलेट दिलं, पार 2000चा बुकना करून टाकलाय बघा.
आल्या का 2000चा बुका जरी करून गेली तरी पण त्या किस डेला केला असेल की वसूल.
किस डेला फोन केला तर म्हणली बापाला हागवान लागली. आता काय सांगायचं तुम्हाला.
ए सासू टाका व्हायच.
आणि मी काय होते आणि प्रपोज डेला
प्रपोज डेला फोन केला तर म्हणली बापाचं जास्तच झालंय. आणि तासाभरानं बघतोय तर कुठल्या तरी पोराच्या गाडीवर गेली.
अरे बाबा तो भाऊबीव असेल.
अहो भावी काय गायात गळ घालून गेली.
अरे बाबा आता हे असंच चालतंय. घाल सासू.
अरे बायको असती तर लय भारी व्हॅलेंटाईन साजरा केला असता.
काय झालं?
काय बघ की एवढा जीव लावून बी पळून गेली, आता काय झालं?
अरे देवा, तू प्रमाणापेक्षा जास्त जीव लावला असेल बायको, त्यामुळे बघ ती पळून गेली. <laughs>
काय चेष्टा करताय राव अध्यक्ष, जाऊ दे सोडा. आधी दिना नाही आला शेकाय आज.
अहो दिन्याचा आत्ताशी व्हॅलेंटाईन चालू झाला असेल.
अहो अव अहो उठा की.
अहो उठा की. अहो असं रोज रुटीन विसरून कोण झोपतं का बरं? उठा.
हे भैया, कसलं रुटीन?
अहो मी तुम्हाला गुड नाईट बोलल्याशिवाय झोपते का कधी? बरं चला, गुड नाईट, झोपा आता.
अगं तुझ्या मेंदवात का आळ्या पडल्यात वय? इथं नवरा दिवसभर कष्ट करून कटाळतो म्हणून जरा झोपलो होतो तर तू गुड नाईट बोला मला झोपत उठवलेस वय.
तुम्ही ना गावंढळ ते गावंढळच राहणार आहे, जरा सुद्धा एटिकेटी पाळत नाही तुम्ही.
इटिकिटी? तुला इटिकेट्स म्हणायचं आहे का?
तेच ते etiquette. Good night, good morning, thank you, sorry, अशा एटिकेटी आपण पाळल्या पाहिजेत.
आता झाले ना पाळून, मग झोपू दे मला.
झोपा गप. असंच झोपून आयुष्य घालवणार आहे वाटतं. बाहेर एवढी गुलाबी थंडी पडली आहे, त्याचं काहीच नाही तुम्हाला.
नाही कसं? अगं थंडी लय पडली या म्हणून मी पाणी लवकर सोडतच नाही.
भैया काय हो अनरोमॅन्टिक नवरा तुमचं ना, खरंच माझ्यावर प्रेम नाहीये. तुमचं बाहेर काहीतरी चालू असणार आहे मला माहिती.
अगं बाया, इथं कामातनं खाजवाय टाइम भेटत नाही मला, आणि माझं कुठं बाहेर काय असणार आहे?
इथं एवढा व्हॅलेंटाईन डे वीक चालू आहे, एक तरी गिफ्ट दिलं का हो तुम्ही मला? बाकीच्यांचे नवरे बघा किती भारी भारी गिफ्ट देतात आणि इथं तुम्ही घोरात बसलाय. साधं विश तरी करायचं.
अगं इथं 20 प्याला पैसा नाही आणि तुला गिफ्ट कुठं आणायचं?
हेच हेच वागणं बदलत चालय तुमचं. अहो एवढी सुंदर देखणी, अहो तारुण्यानं मुसमुसलेली बायको घरात असताना डाराडोर नवरा झोपतोया. या सौंदर्याचा अपमान केलाय तुम्ही. जावा, बोलूच नका तुम्ही माझ्या संग.
अगे आता असं बी तसं बी झोपत नाही उठावलीस का नाही तर जरा वेळेचा सदुपयोग करू की आपण.
काय? मला अजिबात तुमच्याशी बोलायचं नाही. झोपा गप. वेळेचा सदा भाऊजी करतायत म्हणे.
अगे सदा भाऊजी नव, वेळेचा सदुपयोग करू म्हणलं मी. आणि डॉले जरा समजून घे की, अगं माझ्याकडे खरंच पैसा नाही ग.
झोपा गप, लवकर उठायचंय मला. Good night.
काय रे, कुठं निघालास एवढ्या गडबडीनं? आणि डेअरी बी लवकर बंद केली आहेस. अरे इथं लोकांचं फोन मला येते ती.
ते जरा महत्वाचं काम आहे, करून लगेच येतो.
अरे हाय ही काम नीट होईना झाले, आता नवीन कसलं काम काढले रे? हे बघ, काय नाही ते उद्योग वाढीव करू नकोस हं.
आता मी काय केलं?
अरे मला वाटलं तू लहान आहेस, तू तर बापाच्या पुढचा निघालास. अरे मी पंचायतीत हजर व्हावं म्हणून चक्क पंचायतीतच बाय आणून ठेवलीस वय. अरे एवढा आगाऊपणा बरा नव्ह बरं का.
पप्पा, मला दोष देण्यापेक्षा आहे ना स्वतः आत्मपरीक्षण करा.
आता ते काय अजून असते, पण ते जाऊ दे, मरू दे. ते वाळून डे चालू झालाय ना.
काय?
अरे वाळून डे.
आता आपल्यात कोण काय वापरतं वाळून द्यायला?
अरे बाबा, वाळून डे म्हणजे प्रेमाचा आठवडा.
काय व्हॅलेंटाईन वीक चालू आहे वे? हाय शपथ, माझ्या तर लक्षातच नव्हतं.
तुझ्या लक्षात नसेल पण माझ्या चांगल्या लक्षात आहे. कुठल्या पुरीवर आणि कुठल्या बायवर जर दिसलास ना, तू आहे आणि मी आहे, या चिकेच्या जोडीला बांधून ठेवीन तुला बी. काय म्हणतोय मी?
हो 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 हो.
आईला ही पोरग रोज नटून थटून जाते, धड ह्याचं ध्यान डिरिओ पण नाही, कामावर पण नाही. आईला माझ्यागतच रुणकं निघते का काय, काय समजना झालंय.
मम्मी, मला दुसरं कुठलं तरी काम दे की ग. ह्यो कांदा काय सोसेना बघ मला.
तुला कांदा सोसाना, लसणाची अलर्जी आहे, पीठमळ म्हटलं तर हात दुखतोय, फोडणी टाक म्हटलं तर ठसका येतोय, है का नाही? दळण आण म्हटलं तर कटाळा आलाय. अभ्यासाच्या नावानं तर बोंबच आहे. कमीत कमी ही तरी कामं शिकून घे.
त्या अभ्यासाचं नको ग नाव काढत जाऊ सारखं सारखं. मला तर लय टेन्शन येतं बघ. अगं परीक्षा पुढच्याच आठवड्यात आली आहे बघ.
अगं पण मला एक कळना, एवढा अभ्यास करतीस पण तुझी गाडी दहावीच्या पुढं कशी जाईना?
मस्त अभ्यास करते ग, पण ते गणितच काय डोक्यात जात नाही बघ माझ्या. मला काय वाटेना बघ त्या क्लासला जाऊन बी काय उपयोग होईल म्हणून.
काय पण होऊ दे, पण ह्या वर्षी दहावी पास हो बर का. कॉपी कर, कुणाचं बघून लिही, पण ह्या वर्षी दहावी पास हो. अगं उद्या पाहुणे बघाय आले आणि त्यांनी विचारलं पोरगी कितवी शिकली, काय करती. अगं तू दहावी नापास आहे हे सांगताना आम्हाला लाज वाटेल बया.
हे सुरके, सारखं त्या पोरीच्या लग्नाचं दळण दळत असती. होईल व्हायचं तवा लग्न, नको काळजी करूस तू.
घेतली लगेच लेकीची बाजू. अहो आता शिक्षणाला किती महत्व आहे तुम्हाला काही माहित नाही का?
नको सांगू शिक्षणाला किती महत्व आहे. अगं शिकून सवरून पोरं नोकरांना पण बोंबलत फिरते ती.
आणि न शिकलेली चांगली मोठ्या मोठ्या पदावर बसली ती. अगं आता शिक्षणापेक्षा कर्तृत्वाला महत्व आहे. माणसाचं कर्तृत्व पाहिजे, बाकी काय नाही. आणि तशी बी पोरींची संख्या कमीच आहे म्हणा, त्यामुळे माझ्या रश्मीला कोणी बी पसंत करेल.
बघा दिवसा ढवळ्या स्वप्न बघा. अहो तिच्या लग्नाची काळजी लय लागून राहिली मला.
मला नाही बाया करायचं एवढ्यात लग्न.
बया ह्या पोरी अशा बोलायला लागल्या ना मला टेन्शनच येतं बघा. अहो ती मदन पाटील नाही का, त्यांची ती ऐश्वर्या अशीच म्हणायची मला नाही इतक्यात लगीन करायचं, आणि गेली की एक दिवस त्या वडाऱ्याच्या अभिषेक बरोबर पळूनच गेली.
काय बी कसं बोलत असतीस ग मम्मी.
अगं सुरकी, एखादा पोरग चांगला असेल, ती तिला सुखात ठेवणार असेल तर तिनं लव्ह मॅरेज केलं तर बिघडलं कुठं? पोरीच्या सुखापेक्षा दुसरं काय पाहिजे असतं काय बापाला? हा
तुम्हीच असं बोलायला लागलं ना तर लयच अवघड होऊन बसणार आहे बघा.
अहो बाईसाहेब, जग बदलतंय आता. आपल्या वेळचा काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे. आता आई बापाच्या अगोदरच पोरं आपापला जोडीदार निवडत्यात.
तुम्हा दोघांना ना काय झालंय तेच कळेना बघ मला. राहू दे बया, ते दळण घेऊन येते गिरणीतनं ठेवले.
अहो तुमच्या जिबाला काय हाड, काय बी कसं काय बोलतं. अहो ती पोरगी भलतं सलतं काहीतरी डोक्यात भरवून गेली.
अगं मला सांग, कधी ना कधी तिचं लग्न करायचंच आहे ना. आणि तसं बी माझ्या लाडाचं पिल्लू आहे बघ ती, तिच्या मनाविरुद्ध मी कधीच काय करणार नाही. आणि पोरीचं सुख तेच आपलं सुख आहे ना.
लाडाचं पिल्लू, तुमचं पिल्लूच अर्धवट काम टाकून गेले. घ्या तो कांदा चिरा.
काय ग तुझी सारखी कटकट असते? अरे कधीतरी वाज प्रेमानं बोल, प्रेमानं वाग, का सारखे वादच घालायचे? हा बर इकडे ये आणि जरा डोळं झाक.
इथं कामाची गडबड आहे, तुमचं काय हो डोळे जाग दिवसा ढवळ्या काय पण तुमच्या मनात येतं का काय?
अगं मी तुला सांगतोय ना डोळं झाक म्हणून, ठेव ती ताट बाजूला आणि जरा ये इकडे आणि डोळे झाक.
काय बी असतं बघा. हे घ्या झाकलं,
हा. आता डोळे उघड बघू.
उघडलं.
आता माझ्या थोबाडाकडे काय बघती? इकडे बघ की तुझ्यासाठी मी काय प्रेझेंट आणलंय.
अहो ही काय माझा वाढदिवस आहे वे.
अग प्रेमाचा आठवडा चालू आहे, व्हॅलेंटाईन आठवडा, म्हणून तर मी तुझ्यासाठी ही साडी आणि प्रेमाचं फुल प्रेझेंट आणलंय बघ.
अहो ते तरुण पोरांचं काम, तुमचं तर काय बी असते.
अगं तरुण पोरांचंच काय म्हणती, अगं लग्न झालेल्या पुरुषाला आपली बायकोच व्हॅलेंटाईन असती बघ. आणि तसं बी तू माझ्यासाठी आपल्या संसारासाठी एवढं सगळं करत असतीस बघ. हा मग प्रेमाच्या आठवड्यात तुला नको का काहीतरी प्रेझेंट द्यायला? म्हणून तर तुझ्यासाठी ही साडी आणि प्रेमाचं प्रतीक फुल आणलंय बघ. घे. हा?
तुमचं तर काय बी असते बघा.
काय विक्या, अरे एकटा का बसलायस?
अरे बरं झालं दिने आलास तू. अरे रश्मी कुठे दिसली का रे?
नाही रे. आणि काय झालं? आणि मागणीस का माफी?
अरे माफी मागायला भेटायला तर पाहिजे ती. अरे येड्या शोधतो मी तिला, पण कुठं दिसेनाच.
तिच्या घरी जातो का तू? अरे घरी असेल ती, आणि तशी बी तुला लय हवस तिच्या घरी जायची.
अरे पण तिला कुठं आवडतं मी तिच्या घरी गेलेलं, पण ती भेटायला पाहिजे रे.
अरे तुझ्या प्रेमात खरी ताकद असेल ना तर तुला ती नक्की भेटेल. बरं जाऊ का? अरे मी सायकल टाकते रिपेअरिंग करायला.
अगं रश्मी, कुठं गायब होतीस तू? किती शोधलं मी तुला.
हाय की इथंच. कुठं जाणार आहे मी?
तुझा अजून राग गेला नाही वाटतं माझ्यावरचा.
नाही रे, उलट माझं चुकलं बघ. मीच तुला असं डायरेक्ट टोकाचं बोलायला नव्हतं पाहिजे होतं बघ.
मी बी गैरसमज करून घ्यायला नको होता.
तू पण असं अचानक घरी आलास, त्याच्यामुळं काय बोलायचं हेच कळलं नाही बघ मला.
रश्मी, so sorry.
अरे सॉरी कशाला म्हणतोयस, उलट मीच म्हणलं पाहिजे बघ तुला सॉरी.
हा मग झाली की भेटाभेट. आता मला निवांत झोप लागेल बघ.
म्हणजे
काय नाही बघ, मनावरचं वजन कमी झालं बघ. बरं चल मी जातो,
कसली गडबड आहे रे एवढी तुला?
एक काम आठवले ते करतो. क्लासला जाणार आहेस?
हो का र?
मला नक्की तेव्हा भेट, आणि मला भेटल्याशिवाय घरी जाऊ नकोस. चल जातो मी.
बया, आता नदीवर गेलं पाहिजे की उद्यापासून. किती दिवस देव तरी बिना आंघोळीचं ठेवायचं.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं शोधू तुला कळनाच काही, देवा कळनाच काही.
सरपंच, अहो इवळाय काय झालं? काय दुखतंय बिकतंय का?
देवा तू, अरे तूच किर माझा सखा आहेस, खास माझ्यासाठी गुलाबाचं फुल आणलेस.
अहो का डोक्या बिका पडलाय का काय सरपंच तुम्ही? अहो हे फुल काय तुमच्यासाठी आणलंय वे मी? अहो हे फुल मी माझ्या डार्लिंगसाठी आणलंय.
मला वाटलं माझ्यासाठीच आणले का काय.
तर तुमच्यासाठी.
छान नाव ठेवलं डार्लिंग. कवा आणली मस?
अहो म्हशीसाठी नव्ह, बायकोसाठी आणलंय मी हे.
अरे पण तुझी बायको तर पळून गेली ना.
अहो ती पळून गेली आहे ना, म्हणूनच तिच्या फोटोला जाऊन वाहणार आहे मी.
आणि तसं बी बरं का सरपंच, हे फूल घेऊन तुम्ही नक्की घालणार आहे कुठं?
हा?
नाही म्हणजे टोपीवर शोभून दिसणार आहे का हे फूल?
अरे बाबा, मी पण कुणाला तरी दिलं असतं की.
असं सांगू का सरपंचीन बाईसनी सांगू
अरे बाबा, तिचं तर नावच काढू नकोस.
का?
सारखं देवधरम आपलं. आज ह्यो उपास तर उद्या त्यो उपास, आणि या उपासा तपासावारी माझी उपासमार होती त्याचं काय? अरे बायको म्हणून ती माझं काय सुद्धा करणं झाली बघ. कधी कधी तरी असं वाटतं मी पण एखादी नवीन गर्लफ्रेंड बघावी.
आता कसं वाटतंय? अहो सरपंच म्हणून तुम्ही तरी गावासाठी काही करता का? आम्ही नवीन सरपंच शोधला म्हणजे.
अरे अजून 5 वर्ष तुम्हाला ह्योच सरपंच सोसायचा आहे. जा लवकर, नाही तर ती फुल हिथंच गळून पडायचं.
जातो जातो.
देवा, अरे बाबा, प्रत्येक जण आपापल्या गर्लफ्रेंडला काय ना काय प्रेझेंट देतोय. अरे पण मी कुणाला देऊ? अरे माझ्यासाठी पण एक गर्लफ्रेंड दे. हा विखे दिसतोय आणि हातात काय धरले आणि अरे प्रेझेंट दिसतोय. ए विक्या, अरे थांब जरा थांब.
आई शपथ पप्पा, आता काय खरं नाही.
पळीव पळीव इथे गाडी पळीव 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 इथे गाडी पळीव इथे लकडावर पळीव.
ए विक्या, थांब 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 थांब. कुठं निघाला रे? हा
हो, आम्हाला लय गडबड आहे, अहो जाऊ द्या आम्हाला.
अरे गडबडीच्या, आतापर्यंत कधी वेळेवर पाणी सोडलेच का एवढ्या गडबडीनं?
अहो तुम्ही पगार कवा टाइमबाव दिलाय का माझा? ते पाणी मी टाइमबाव सोडू. ए क्या, चल आपल्याला गडबड आहे, जाऊ दे.
ए विक्या, मला एक सांग, हे तुमचं धंदा काय चालले
कसले धंदे? कुठले धंदे?
नव? हिथं काय माझं लगीन आहे वे?
हे काय वय आहे होय तुमचं लग्नाचं पप्पा? आणि ह्या वयात जर तुम्ही मंडवळ्या जर बांधल्या तर ते कसं दिसेल?
अरे गबास.
काय झालं?
तर मला एक सांग, हे प्रेझेंट कोणासाठी आणलेस?
कुठलं प्रेझेंट? हे वय, हे मी नाही घेतलेलं आहे, हे दिन्याने घेतलेलं आहे वहिनीसाठी. हो का नाही रे दिन्या?
हो माझं आहे, माझं आहे.
तुझंच आहे ना? मग तुझं तू तुझ्या हातात धरून बसायचं ना, ह्याच्या हातात कशाला द्यायचं?
त्यांना काय फरक पडतोय? त्याच्या हातात असलं काय आणि माझ्या हातात असलं काय?
मला शिकू नकोस दिन्या, तुझं प्रेझेंट आहे ना, तुझं तू घेऊन जा.
अहो पप्पा, पण आलो की त्याला लगेच सोडून.
त्याला नको, मला सोड. दिन्या, तू तुझ्या बायकोला प्रेझेंट नेऊन द्यायचा. चल चल उतर. ए देऊन टाक त्याला प्रेझेंट. चला आता आपण थेट आपल्या घरी जाऊया. चला
दिन्या जातो र.
बर.
चला, थेट घरी जायचं.
अय अगं अशी का बघते मारक्या मशिगत? मी काय केलंय?
हातामध्ये काय आहे ही?
हे वय हे गिफ्ट आहे.
वय कोणी दिलंय तुम्हाला?
अगं हे विक्याने दिलंय.
विक्यानं?
हा.
आणि तुम्हाला कशाला दिलंय बरं?
आता ते मला कशाला देईल?
मग तुमच्याकडे कशाला दिलंय हे? त्याला काय घर नाही का घरात कपाट नाही त्याच्या? हा, मला खरं खरं सांगायचं काय भानगड आहे ते. खरं खरं सांगा काय भानगड आहे ते, सांगा लवकर.
कसं फसवलं, कसं फसवलं तुला? अगं हे मी तुझ्यासाठी आणलं होतं.
माझ्यासाठी?
हा.
रात्री तर तुमच्याकडे विष खायला पैसे नव्हतं, मग हे आलं कुठनं? कुठनं आलं पैसे तुमच्याकडं?
अगं डोले, मी खास उदारी केली तुझ्यासाठी. अगं तुझ्याशिवाय कोण आहे मला सांग बरं.
बया बघू बरं हाय काय ह्यात?
मला तरी कुठं माहिती आपलं म्हणजे. अगं हे सरप्राईज आहे, घरात जा, खुलून बघ काय आहे ते नक्की, तू पण बघ आणि मला पण सांग.
बया किती चांगला आहे हो तुम्ही.
डोले हे पण दे,
भारी वास येतोय. चला चहा करते तुमच्यासाठी.
चला की चल घरात.
हॅलो दिन्या, कुठे आहे रे? अरे ते गिफ्ट घेऊन पटकन ये. अरे मला रश्मीकडे जायचंय.
अरे क्या, अरे घो झालाय. अरे डॉलला वाटलं मी तिकडे तिलाच आणलंय आणि तिलाच घेतलं.
काय?
सॉरी बाबा, अरे मी मुद्दाम नाही केलं, समजून घे.
बर, पप्पांनी सगळी झक मारली.
नक्की काय असेल विक्याच्या मनात? कशाला थांबायला सांगितलं असेल बरं मला? अरे काय हे, किती वेळ लावलास रे? क्लास कधीच सुटलाय बघ माझा.
मला थोडासा वेळ झाला याला.
बरं ते जाऊ दे, काय काम होतं?
काम असं काहीच नव्हतं, पण म्हटलं तुला भेटावं. बरेच दिवस झाला आपण भेटलो पण नाही ना.
बस एवढंच? अरे मला वाटलं काहीतरी विशेष असेल. आता तू एवढं आवर्जून सांगितलंय म्हटल्यावर मी आपली उगाचच वाट बघत बसले बघ.
माणूस ठरवतो एक आणि होतं काय भलतंच.
तेच ना, आणि ते ठरवताना आपण फक्त आपलाच विचार करत असतो बघ. बरं ते जाऊ दे.
चॉकलेट्स?
हा, म्हणजे परवा लयच विचित्र वागले ना तुझ्याशी, म्हणलं चॉकलेट देऊन तुझा मूड जरा गोड करावा बघ.
मलाही खूप काय द्यावंसं वाटतं तुला, पण काय करणार, काय गोष्टी अशा घडतात ना की मनात असून सुद्धा काय करू शकत नाही बघ आपण.
अरे देणे घेण्यात मुळात नसतंच बघ काय. तुला मला काहीतरी द्यावंसं वाटतंय ना, हेच खूप आहे बघ माझ्यासाठी. बरं चल, परीक्षा तोंडावर आल्या, मला तर टेन्शनच आलंय बघ.
नको टेन्शन घेऊस, चांगला अभ्यास केलास ना होशील बघ पास. आणि माझ्याकडून तुला ॲडव्हान्समध्ये best of luck.
Thank you so much. बरं चल, मी जाते.
खूप काही बोलायचं होतं, मनातलं सांगायचं होतं, पण सगळंच फसलं. शेट यार रश्मी, कसं सांगू तुला तुझ्यावर किती प्रेम आहे माझं ते.
सगळ्याच गोष्टी तोंडाने नसतात सांगायच्या, नजरेची पण भाषा वाचता यायला पाहिजे. कधी कळणार आहे येडपटाला मी किती जीव लावते याला ते.